नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मी आदित्य राजापूरकर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आजचा ब्लॉग असा होणार की आज आपण उद्या पदयात्रेला जाणार आहे, तर त्याची आज आम्ही तयारी करतोय. म्हणजे आपल्या टेम्पोमध्ये आपलं जे सामान लागणार ते भरतोय. तर इकडे मित्रांनो चालू आहे आता, इकडे टेम्पोमध्ये बॉटल भरतायत आता पाण्याच्या. तर मित्रांनो इकडे पालखी सजवत आहेत आणि इकडे बाबांची आपल्या सजावट चालू आहे आतमध्ये. आणि पूर्ण टेम्पो लोड करतात इकडे. इकडे आपल्या पालखीचे बॅनर लावत आहेत. तर मित्रांनो आपल्यासोबत 4 टेम्पो आहेत टोटल. इकडे 2 आहेत आणि इकडे 2 आहेत. हा एक आहे आणि हा एक आहे. हा मोठा टेम्पो आहे. हा मित्रांनो पाण्याचा टेम्पो आहे. आणि मित्रांनो रात्रीचा 1 वाजलाय, तरी आपली साई सेवक अजून काम चालू आहे आपलं. हे पूर्ण खायचं सामान आहे, बिस्किटचा बॉक्स आहे.
5 मिनिटं झालं ना, तू चालू करतो.
हा बघा मित्रांनो, मी इकडे आहे. आपला एक बॅनर लावून झाले आहेत, आता त्या टेम्पोला बॅनर लावत आहेत. सुन्या दा बिस्किट आहेत आपली. मित्रांनो आता टाकीला नळ लावतात इकडे.
ट्रकला नळ लावले. तर मित्रांनो, रात्रीचं 1 वाजला आहे, तरी आपले साई सेवक अजून काम चालू आहे आपलं. हे बघा, काम चालू आहे अजून. इकडे नळ लावून पण झाला आहे. सुनायचं एकदा परत परत परत.
पुढे पुढे.
हे असं गाड्या धुवायला ठीक आहे, असं केलं तर गाड्या धुवायच्या. हा?
इथं बसायला तिथून पाणी पोरमध्ये येतात तोंडावर.
असं काय गेलं पण?
अरे ते नळ नको तू उडवायला म्हणून तसं केलं.
ठीक आहे, लवकर आंघोळ करा, लवकर.
बसले ते.
अरे आत्ता मी मगाशी व्हिडिओ कॉल केला, ते बोलले उद्या संध्याकाळी येणार.
अक्षयला व्हिडिओ कॉल केलेला.
अक्षयने वरूनला व्हिडिओ कॉल केला, आम्हाला केलेला.
उद्या सकाळी येतील रे.
मग जाण्याचा काय विषय आहे? जाणार तर तो आम्हाला कुठे भेटला?
हा, बघ.
तो आम्हाला आम्ही इकडे चालतो आणि तो आता आमच्या इकडे त्या साईडला दम मारत होता. त्याला तीर्थाला ओळखतो.
तर मित्रांनो, आता चाय पिऊन झाले, आता नाश्ता आलाय. मित्रांनो, नाश्ता आलाय आता. मित्रांनो, इकडे पालखीचं काम चालू आहे आतमध्ये.
मी बोलतो ना.
मित्रांनो, मस्का पाव आहे.
अरे एका जागा वर आल्यावर बोनस काय काय त्याने पण हाता पाय हे करून घेतला ना, त्याने मुद्दा हे करून घेतला ना, अलिबागला गेला, गोव्याला गेला तर एवढा नाही झाला असता.
अलिबागला गेला तो.
ए ते प्रभूला घरी पाठव ना, नाश्ता येतो अजून लोक मोठा. प्रभू के साथ में मत रहे, उसको खिलाना कुछ नहीं हम लोग कुछ नहीं, उसकी लड़कियों को देगा हम लोग बस.
अरे ते तसे डबे ठेवले पहिले ना, तर नंतर काय ठेवणार?
मित्रांनो, सगळं टेम्पोमध्ये भरायचं आहे अजून. मित्रांनो, इकडे पालखीची सजावट चालू आहे इकडे. पालखीला लाईट लावायचं काम चालू आहे.
दोन मंडल होते ते.
आपल्या भावाचा आज बर्थडे आहे. हॅपी बर्थडे साईमाई, शुभेच्छा.
हे बघ आता हे भेटतं मला आता.
मित्रांनो, काम चालू आहे अजून. रात्रीचे 1 वाजून गेलाय आता.
सगळे थकले आहेत आता.
तू कधी आला?
मी आता जस्ट 15 मिनिटं
दोन जामपाव खाल्ले.
आपले साई सेवक अजून काम चालू आहे आपलं.
पटकन नाही इकडे दोघं जण.
हे एकच लाव, हे अड्डी, हे एकच लाव कॉर्नरला, हे बॉक्स कॉर्नरला.
मित्रांनो, बिस्किटचे पुडे आहेत ते.
ती ब्लूटूथ वाली होती ना, तुम्ही बोला अशीच आहे का ती? तुम्ही घेऊन फोटोशूट असे.
ठीक आहे, मला फोटोशूटला नको आहे मी.
त्याच्यातला गेल्या
3, 4, 5.
का बोलले ना ते आपले ते पाहिजे त्याच्यात नाही.
एवढी एवढूस काय नाही तू.
त्याच्यातला दोन घेतो,
हा, दोन घे. हा, आणि या तीन लावतो, पाच झालो.
दोन राहू दे ना इथे.
सिग्नलचं नाव काय?
नाही नाही, 6 वाजता निघायचं, 11, 11:30 निघायचंय.
तुला वाटतं असं?
मित्रांनो, गेल्या वर्षीचे आपले फोटो आहेत हे.
तयारी करतो टेम्पो मध्ये.
उलटा उलटा आहे.
बाहेर आला
टॉस लावायला लागेल मला. हा बघ, दिसला दिसला.
बाजूला आहे बघ, बाजूला बघ. आम्ही याला फ्लॅश मारलं बाला ना, याला फ्लॅश मारला बघ.
कॅमेरा ओपन केला.
हा बघ, हा बघ. काय काय थोबडं दिसतंय, काय काय दिसत आहे?
आता आहे की गायब केला ह्याला पण.
हा बघ, काय काय कुठं झालंय?
मित्रांनो, गेल्या वर्षीचे फोटो बघतायत.
लपला गेला.
सेमच आहे फोटो.
मी काळपट.
जा तू, जा जा जा. घरी जा, घरी जा. जा घरी जा. अजून एक पाहिजे. साई बीस काय नाही, लाडा झाला साई बीस.
हे याला काय ते बोलायचंय. हे ऋषी, याला काय तरी बोलायचं.
मला बोलता येत नाही, मला चालता येत नाही.
तुला एक रील्स दाखवतो.
आता व्हिडिओ घेऊन जा.
इकडे इकडे लवकर.
आहे नाही, असं दाखवतो जरा. हे दोघं सेम पोझिशनला आहेत. ह्याच्यात मी आहे, ह्याच्यातला मी कुठे आहे? अरे हे पाचशे बा आणि हे 500 बा. अरे एडिट करून गायब केला.
बॅनर लावतात आपला.
ए, त्याच्याबरोबर हात लाव.
नजर तुझ्यावरतीच असते सगळ्या पोरांची. हा? ह्याच्यासाठी अरे तो राहत नाही, त्याला बोललो पालखीत नाही राहत तेवढा. वाचायचा तर हेच फोटो असतो आणि नाव असतो काय.
हे डाल निघो काय?
निघ निघ, काय करू नको टाइम.
बाजू बोलला तो. त्याला समजलं का?
त्याला बोललो पारणं वाचायला पाहिजे मला. पहिला बोललो चार माणसं माझी जमा केली.
17वा नंबर होता ना?
मित्रांनो, झालंय सगळं आता. आता आम्ही इकडनं निघतो. मित्रांनो, हा छोटाच ब्लॉग होईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर डायरेक्ट भेटू तुम्हाला उद्या डायरेक्ट.